श्री संत ज्ञानेश्वर रायांची पालखी आता तरडगावच्या वेशीवरती येऊन पोहोचलेली आहे आणि तरडगावच्या वेशीवर आल्यानंतर Chandobacha Limb या ठिकाणी खरं तर ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण त्याचं सादरीकरण जे आहे ते या ठिकाणी होत असतं. मात्र हे इथंच का होतं किंवा हे रिंगण ज्या ठिकाणी सुरू होतं त्याला Chandobacha Limb का म्हणतात, यामागची नेमकी काय कहाणी आहे आपण जाणून घेऊया. माझ्या पाठीमागं आपण पाहिलं तर हे चांदोबाचं लिंब हे देवस्थान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि याचे जे मानकरी आहे श्री रघुनाथराव गायकवाड ते आपल्या सोबत आहेत. बाबा, काय सांगाल, काय नेमकी कहाणी आहे? जे उभं रिंगण या ठिकाणी होतं ते इथंच का होतं आणि याला चांदोबाचं लिंब का म्हणतात?
अहो, एकोणीसशे एक्केचाळीसला पालखी ह्याच्या वाल्यावरनं पाडगाव रोडने जात होती. बेचाळीसला पालखी लोणवरून आली. कशामुळं आली? चितळे सरकारचं घोडं नदीत आंघोळ करता करता घालता घालता सुटले आणि इथं लिंब वाटला होता आणि लिंब वाटल्यामुळं ते घोडे इथं येऊन उभं राहिले.
हा हा बर
मग माऊली लोणंद मार्गे आली आणि त्यावेळेला आम्ही लहान होतो, पण आम्हाला मागल्या लोकांनी सगळं सांगितलं, वडिलांची लोकांनी. आणि आता आम्हाला त्यानंतर मी काही टायमाला ही पूजा ताब्यात घेतल्यानंतर बरं का, माऊली पूजा मा आमच्याकडे पिढी पिढीन पिढी तीन आहे.
हम्म
ती पूजा ताब्यात घेतल्यानंतर काही लोक म्हणले की पाटील तुम्ही देऊळ असं बांधता बांधून घ्या. मग तिथं बांधलं आम्ही. तर त्या बांधल्यानंतर रुंदीकरणात देवळ गेलं. त्यावेळेला आम्ही देवळाला खर्च केला संपूर्ण भरपूर.
बर
आणि खर्च केल्यानंतर गावाचा खर्च माझा नाही, आम्ही सगळ्यांनी केलता. आणि त्यानंतर ते दे देवळ रस्ता रुंदीमुळं देवळ मागं सरलं.
गावाने हम्म
मागं सगळं जागा असताना भरपूर जागा कशी तरी काढली. शासनाच्या मा शासनाच्या मार्गाप्रमाणे मी गप झालो. आम्हाला म्हटलं देवळ मोठं बांधून द्या.
बर
त्यांनी कंत्राटदारांनी आम्हाला माझ्याकडनं येता दुर्लक्ष करून देवळ छोटं बांधल्या कारणाने आता लोकांची अडचण अशी झाली की पूजा करून वळाई ना, पाया पडून वळाई ना.
बर हा
आणि त्यांनी निघायचं कुणी कुठं आणि चालायचं कुणी कुठं, ढकला ढकलीचा होती.
बर
त्यासाठी मला इथं बसायला लागते आणि माफी मागायला लागते. विनंती करतो शासनाने जे आमचं काय असेल ते परत दुरुस्ती करून द्यावं.
बर बर बाबा, मला सांगा नेमकं त्या दिवशी तेव्हा काय झालं होतं, ते घोडे का पळून या ठिकाणी आले होते?
ते आता काय सांगता येते, ते त्यांचे का हो ते सांगता काय येणार आहे?
बर हा
ते देवाची माऊलीची पुण्य असेल व त्यांची पुण्य असेल ते मला सांगता येणार नाही.
बर बर
त्यावेळेला मी लहान होतो, बेचाळीसचा जन्म माझा.
बर चांदोबाचं लिंब का म्हणतात त्याला?
चांदोबा झाले म्हणजे पूर्वी काहीतरी तीन डोईला घटना झाली होती की आम्हाला कल्पना नाही, परंतु तिथं चांदोबा स्वतः खाली उतरून ती घटना सोडवून ते लिंब लावला त्यांनी आणि तो लिंब मोठा झाला तीन डोईचा लिंब.
बर बर हा
आता आम्ही काय सांगू,
आणि तेच लिंब इथं आहे.
आता तो लिंब वाटल्यानंतर आम्ही लिंब परत दुसरा लावला.
हम्म.
त्या तेव्हा ती जागा आत होती, लिंब आंब्यात झाड हे सगळं लावलं.
बर
शासनाने परत काढलं. शासनाने सांगितलं ना, शासन म्हणले आम्ही तुमचं लिंब लावून देतो. त्यांनी लिंब लावून दिला खरं, पण देवळ अपुरतं करून दिलं ना आमचं.
बर. मग आता इथं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार आहे आणि तो उभं रिंगण होणार आहे. मग इथं उभं रिंगणामध्ये तुम्हाला काय मान असतो का?
आहे की मान पूर्वी पिढीन पिढी आमच्या चेंडूला अभिषेक करायचा, चोपदार नेऊन आमचा अभिषेक होतो.
काय मान असतो?
आम्ही घोड्याला हार घालतो, आम्ही याला पहिल्या दिंडीला वा मानकरच्या दिंडीला हार घालतो, मागल्या दिंडीला हार घालतो आणि नंतर आम्ही बैलांना हार घालतो, अभिषेक करून खाली उतरतो.
हा हा हा
ही पुढील पिढी आमचा मान चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही ही सांभाळलेलं आहे.
बर बर बर. नक्कीच आपण पाहतोय की वारीच्या वाटेवरती येत असताना ज्ञानोबारायांची जी पहिलं उभं रिंगण होतं ते तरडगाव मधल्या चांदोबाचं लिंब या परिसरात होतं. आणि या चांदोबाचं लिंबच नेमकं का, तर याच्या मागची नेमकी काय कहाणी होती हे आपण या अ, चांदोबाचं लिंब या दे यांचे जे मानकरी आहेत त्यांच्या रघुनाथ गायकवाड यांच्याकडून आपण जाणून घेतलं. वारीच्या वाटेवरती अशा वेगवेगळ्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील ते आपण बखर लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.